भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यात घरकुल लाभार्थ्यांसाठी रेतीच्या प्रश्नांवरून वातावरण तापलं आहे. वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आज तहसीलदारांना निवेदन देत बंद असलेले रेती घाट तात्काळ सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा रस्त्यावर उतरून मोर्चा आंदोलन छेडण्याचा इशाराही देण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील जवळपास दोनशे घरकुल लाभार्थ्यांची बांधकामे मागील दोन महिन्यांपासून रेतीअभावी ठप्प आहेत. प्रशासनाकडून रेती उपलब्ध करून देण्यात टाळाटाळ होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना बाहेरून महाग दराने रेती खरेदी करावी लागत असल्याची तक्रारही करण्यात आली. दरम्यान वलनी रेती घाटावर पाणी साचल्याने तेथे उपसा शक्य नसल्याने रुयाड आणि सिंधपुरी घाटातून रेती उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच जुनोना, रुपाड, वलनी, धानोरी, कोरंबी आणि उमरी हे सर्व घाट तात्काळ सुरू करून दोन दिवसांत रेती उपलब्ध न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. हे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा माजी सभापती डॉक्टर सुनील जीवनतारे यांच्या नेतृत्वात तहसीलदार साळवे आणि जिल्हाधिकारी भंडारा यांना देण्यात आले. यावेळी तालुका अध्यक्ष संगदीप देशपांडे, मार्तंड गजघाटे, धर्मदास भांबोरे, एकनाथ मेश्राम, माणिक गजभिये आणि सैफुद्दीन खान उपस्थित होते. lok nine news, Sanjeev Bhambore, उपसंपादक, भंडारा.